मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस साईजपासून ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत शोल्डरचे माप, गळा, शोल्डर आणि मुंढा हे कितीवर टाकायचे आहे, तेही तुमचा गळा कितीही उंच असला, पाचपासून तेरा इंचापर्यंत जर तुमचा गळा असला आणि अठ्ठावीस साईजपासून अठ्ठेचाळीसपर्यंत जर तुमची साईज असली तर त्या साईजमध्ये गळा, शोल्डर आणि मुंडा जी खोली असते, मुंड्याची खोली ती किती टाकायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार असो. मग ते लहान माप असो किंवा मोठे माप असो. समजा अठ्ठावीस साईज आहे तर अठ्ठावीस साईजसाठी हा मुंडा वेगळा टाकावा लागतो. म्हणजे जी मुंड्याची खोली आहे हे आपण चौकोनी बॉक्स तयार करून मुंड्याचा त्यामध्ये ही खोली टाकत असतो, ती किती टाकायची आहे हे सांगणार आहे. आणि मोठ्या मापामध्ये समजा अठ्ठेचाळीस साईजचे माप आहे त्या मापामध्ये ही खोली वेगळी टाकावी लागते. आणि ही जी खोली आहे ती एक दोन कारणावरून ठरत असते, म्हणजे गळ्याच्या उंचीनुसार ठरत असते आणि तुमच्या साईजनुसार सुद्धा ठरत असते. तसेच शोल्डरचे गळ्याचे मापही वेगवेगळ्या साईजनुसार वेगवेगळ्या गळ्यानुसार वेगवेगळे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्स माहिती मिळणार आहे, तर शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, कुठेही शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप करायचा नाही, जेणेकरून तुम्हाला अधुरी माहिती मिळेल आणि खूप मोठी माहिती तुमच्याकडून मिस होईल. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर बघा, आता हा ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊजला कुठेही ओढाताण करायची नाही, व्यवस्थित ब्लाऊज पसरून घ्यायचा आहे आणि मुंड्याच्या एका कोपऱ्यापासून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला मोजायचा आहे. तर अठरा साईज भरलेली आहे, मागची अठरा आणि समोरची अठरा, तर हा ब्लाऊज छत्तीस साईजचा आहे. तर इथे बघा, आपल्याला साईज समजलेली आहे की हा ब्लाऊज छत्तीस साईजचा आहे, तर छत्तीस साईजचे माप आपल्याला काढायचे आहे. खूप सारी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि खूप बारीक बारीक माहिती सांगितलेली आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर बघा, गळा, शोल्डर, मुंढा सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि प्रत्येक साईजसाठी मी हे सांगणार आहे. तर आता छत्तीस साईजसाठी आपल्याला छातीचा चौथा भाग टाकावा लागतो. छत्तीसचा चौथा भाग येते इथे नऊ इंच, नऊ चूक छत्तीस आणि शिलाई मार्जिन दीड इंच म्हणजे साडेदहा इंच अशी मी इथे घेतलेली आहे. आता ही लाईन आपण ड्रॉ करून घेऊया आणि ब्लाऊजची उंची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कुणाला आखूड ब्लाऊज आवडते तर कुणाला जास्त लांब ब्लाऊज आवडते, ते आपल्या आवडीनुसार आपल्याला घ्यायचे आहे. तर इथे आपण ब्लाऊजची उंची मोजलेली नाही, तर इथे ब्लाऊजची उंची आपण मोजून घेऊयात, त्याचसोबतच आपण गळासुद्धा मोजून घेऊया. तर बघा, ब्लाऊजची उंची इथे भरत आहे साडेतेरा इंच, तर आपल्याला अर्धा इंच त्यामध्ये जास्त घ्यावे लागते, कारण की वरती शोल्डर आणि पाठीमागचा जो खालची पट्टी असते त्यामध्ये दुमत मारण्यामध्ये जाणार आहे, तर अर्धा इंच मी शिल्लक घेणार आहे. तर इथे मी तेरा इंच घेणार आहे आणि गळा इथे नऊ इंच, मागचा गळा नऊ इंच आहे. तर बघा, इथे नऊ इंचाचा गळा आणि उंची आहे तेरा इंच, तर अर्धा इंच शिल्लक घेणार आहे, तर साडेतेरा इंच मी इथे लिहून घेतलेले आहे. इथे साडेतेरा इंचावर मी उंची टाकलेली आहे. आता इथे फिटिंगची मार्जिन आणि शिलाई लाईनची मार्जिन आपण ओढून घेणार आहोत आणि चौकोनी बॉक्स तयार करून घेणार आहोत. आता बघा, आपल्याला छत्तीस साईजचे माप काढायचे आहे, तर सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत छत्तीस साईजसाठी साडेपाच इंचावर माप टाकत असते, तर मी इथे साडेपाच इंचावर माप टाकणार आहे. तर इथे लक्ष द्या मैत्रिणींनो, बघा तुमची साईज आहे छत्तीस साईज, म्हणून तुम्ही सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत साडेपाच इंचावर माप टाकता. तुमचे माप छत्तीस साईज आहे म्हणून तुम्ही साडेपाच इंचावर माप टाकता. पण तुमच्या गळ्याची उंची जर मोठी असली, समजा दहा बारा अकरा इंच किंवा आठ नऊ दहा अकरा बारा इंचापर्यंत असली, तर हे जे सुरुवातीपासून शोल्डरचे माप जर तुम्ही साडेपाच इंच टाकले तर तुमचे शोल्डर उतरते. त्यासाठी आपल्याला दुसरे माप टाकावे लागते, ते मी पुढे सांगणार आहे. तर बघा, नऊ इंच गळ्याची उंची आहे तर मी साडेनऊ इंच इथे अर्धा इंच वाढून घेतलेली आहे. गळा रुंदी आहे अडीच इंच, तर खाली पाव इंच गळा खोली वाढून घेणार आहे. तुम्ही अर्धा इंचसुद्धा वाढून घेऊ शकता, म्हणजे तीन इंचसुद्धा घेऊ शकता. तर बघा, आपण सुरुवातीपासून शोल्डर हे पाच इंचावर टाकले होते, तर त्यात अडीच इंचाचा गळा घेतला होता आणि तीन इंचाचे शोल्डर घेतले होते. आता गळ्याचा चौकोनी बॉक्स तयार करून घेणार आहे आणि गळ्याला आकार देऊन घेणार आहे. आता आपल्याला मुंडा टाकायचा आहे. तर छत्तीस साईजसाठी मुंड्याची उंची ही साडेपाच इंच असते, तर साडेपाच इंचावर मी इथे मार्किंग करून घेणार आहे. पण आता तुमची मुंडा खोली द्यायची जर चुकली तर खूप मोठा प्रॉब्लेम होतो, मुंड्यामध्ये चोळ येतो. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही मी क्लिअर करणार आहे. तर बघा, तुम्ही काय करता, दीड इंच म्हणजे दीड इंच, कुठलीही साईज असू द्या, दीड इंच मागच्या मुंड्याला आकार दीड इंचावर देऊन देता. तसे करायचे नाही. तसे जर तुम्ही केले आणि तुमचा गळा जर मोठा असला तर तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येतो. तर आता इथे मी तुम्हाला शोल्डर, गळा रुंदी आणि मुंडा खोलीचा चार्टच लिहून देणार आहे, त्यासोबत समजून सांगणार आहे. आता इथे सर्वप्रथम मी शोल्डरचा चार्ट लिहून देणार आहे आणि समजून सांगणार आहे. तुमच्या मागच्या गळ्याची उंची जर पाच सहा सात इंच असली तर तुम्हाला आता जे मी सुरुवातीपासून शोल्डरचे माप टाकलेले आहे साडेपाच इंचावर तितकेच टाकायचे आहे. प्रत्येक साईजसाठी तितके टाकायचे नाही. मागचा गळा जर पाच सहा सात इंच असला तेव्हा तुम्हाला साडेपाच इंचावर सुरुवातीपासून शोल्डरचे माप टाकायचे आहे. मागच्या गळ्याची उंची जर आठ नऊ दहा इंच असली तर पहिले जे आपण साडेपाच इंचावर टाकले होते त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. मग सुरुवातीपासून शोल्डरचे माप आपल्याला पाच इंचावरच टाकायचे आहे, कारण की आपला गळा वाढलेला आहे, त्यामुळे शोल्डर पडू नये त्यासाठी अर्धा इंच कमी करायचे आहे. मागच्या गळ्याची उंची जर अकरा बारा तेरा इंच असली तर तुम्हाला जे आपण याआधी पाच इंचावर टाकले होते तर त्यामधले अर्धा इंच पुन्हा कमी करायचे आहे, कारण की आता हा आपला गळा खूप मोठा झालेला आहे, साडेचार इंचावरच टाकायचा आहे. अकरा बारा तेरा इंचाचा गळा म्हटल्यावर खूप मोठा गळा आहे, इथपर्यंत आले लक्षात? आता तुम्हाला मी पुढचे सांगते, म्हणजे गळा रुंदी आणि मुंडा खोली सांगते कुठल्या मापासाठी किती. तर हे आता मी इथे शोल्डरचा चार्ट लिहून दिलेला आहे, इथे शो लिहून दिलेला आहे. तर बघा आता आपल्या गळ्याची उंची इथं किती आहे, साडेनऊ इंच आहे, म्हणजे अर्धा इंच आपण वाढून घेतलेली आहे शिलाई मार्जिनसाठी, तसा तयार नऊ इंच आहे. तर आपला कोणत्या गटात मोडते, आठ नऊ दहाच्या. तर आपल्याला शोल्डर किती टाकायचे आहे, पाच इंच टाकायचे आहे. तर इथे बघा आता शोल्डर मी पाच इंचावर टाकणार आहे, म्हणजे सुरुवातीपासून शोल्डर पाच इंचावर टाकणार आहे, त्यामध्ये गळा येणार आणि शोल्डर येणार. आता पहिले जे आपण साडेपाच इंचावर टाकले होते तर ते जर टाकले असते तर आपला गळा उतरला असता, मुंडा उतरला असता, शोल्डर उतरले असते, मुंड्यामध्ये चोळसुद्धा आला असता, इतका प्रॉब्लेम निर्माण झाला असता. तर बघा, तर आता ह्या चार्ट तुम्हाला उतरून घ्यायचा आहे आणि जितके तुमच्या गळ्याची उंची असेल तितकेच तुम्हाला शोल्डर टाकायचे आहे. तर आपण शोल्डर किती टाकलेले आहे, पाच इंचावर टाकलेले आहे, म्हणजे गळा आणि शोल्डर पाच इंच. आणि सुरुवातीला आपण छत्तीस साईजसाठी साडेपाच इंचावर टाकले होते, तर तो सातपर्यंत जर गळा असला तेव्हाच टाकायचे आहे, पाच सहा सात इंचावर गळा असला तेव्हाच टाकायचा आहे. तर बघा इथे पाच इंचावर मी शोल्डरचे माप घेतलेले आहे. आता मुंडासुद्धा अर्धा इंच आपला अलीकडे आलेला आहे, तसाच गळासुद्धा आपला कमी होणार आहे. तर गळा कसा कमी होणार आहे तेही इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा इथे मुंडा अर्धा इंच आतमध्ये आलेला आहे, तसंच आपला गळासुद्धा अर्धा इंच आतमध्ये येणार आहे. बघा सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत पाच इंचावर माप टाकलेले आहे, तर आपल्याला दोन इंचाचा गळा टाकायचा आहे आणि तीन इंचाची शोल्डर टाकायची आहे. आले लक्षात? आता दोन इंचाचा गळा आणि तीन इंचाची शोल्डर, तर बघा गळासुद्धा अर्धा इंच अलीकडे आलेला आहे. आता वरती गळ्याची रुंदी दोन इंच आहे, तर खाली आपण पाव इंच वाढून घेणार आहोत. तुम्ही अर्धा इंचही वाढून घेऊ शकता, अडीच इंचसुद्धा घेऊ शकता. आता गळ्याचा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गळ्याला आकार द्यायचा आहे. आता बाजूचे जे आहे लाईन ते आपण मोडून घेणार आहोत. आता आपल्याला या मापाची गरज आहे. हे एकदम तंतोतंत माप आहे. आता तुम्हाला मुंडा खोली सांगणार आहे मी. आता मुंडा खोली समजून घेऊयात. आता तुम्हाला समजेलच की मुंडा खोली सुद्धा वेगवेगळी असते. तर बघा तुमच्या मागच्या गळ्याची उंची जर समजा पाच सहा सात इंच असली तर मुंड्याला जे आपण आकार देत असतो, मुंडा खोली देत असतो, ती आपल्याला दीड इंचावर द्यायची आहे. कारण की गळा लहान असतो त्यामध त्यामुळे तो गळा जास्त उतरत नाही, म्हणून हे जे मुंड्याचे माप आहे ते जास्त घ्यावे लागते, अडीच इंचावर घ्यावे लागते. आले लक्षात? एक पॉईंट पाच इंच. आणि मागचा गळा जर तुमचा उंचीला आठ नऊ दहा इंच असला तर तुम्हाला ही मुंडा खोली पाव इंच कमी करावी लागते. पहिले जे आपण दीड इंच घेतली होती त्यामधले पाव इंच कमी केल्यावर आपली येणार आहे सव्वा इंच, म्हणजे एक पॉईंट पंचवीस इंच.
बघा, गळा वाढला की मुंडा खोलीमध्ये पाव पाव इंच कमी करायचं आहे. बघा, एक पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा इंच. आणि गळ्याची उंची जर अकरा, बारा, तेरा इंच असली तर पुन्हा पहिल्या जो जो मुंडा आहे सव्वा इंच त्यामधले पुन्हा पाव इंच कमी करायचे आहे. आता इथे एकच इंच घ्यायचे आहे. बघा, एक इंचावर मार्किंग करून मुंड्याला आकार द्यायचा आहे. यामुळे काय होईल, तुमच्या मुंड्यामध्ये झोळ तर शंभर टक्के येणार नाही, पण मुंडासुद्धा खाली उतरणार नाही. म्हणजे शोल्डर आणि मुंड्याचा जो भाग आहे तो खाली खाली येतो, तो खाली येणार नाही, म्हणजे परफेक्ट तुमची कटिंग होईल. आता हे झाले मुंड्याबद्दल. तर आपला गळा कोणत्या याच्यामध्ये बसतो, आठ, नऊ, दहामध्ये. तर आपल्याला आता मुंडा खोली किती घ्यायची आहे, सव्वा इंच, एक पॉईंट पंचवीस इंच. तर इथे सव्वा इंचावर मी मार्किंग केलेली आहे आणि मुंड्याचा आकार देऊन घेणार आहे. तर मुंड्याचा आकार कसा द्यायचा आहे या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. मुंड्याची उंची मोजायची आहे, त्याचा मध्य काढायचा आहे आणि जिथे मध्य निघेल त्याच्या बाहेरच्या साईडला पाव इंचावर मार्किंग करायचे आहे आणि असा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता तुमचा मुंडा काखेमध्ये दाटू नये किंवा तुमच्या मुंड्यामध्ये इथे चोळ येऊ नये किंवा असे खाली मिऱ्या येतात बघा, खाली मिऱ्या येऊ नये त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथे जे अशा मिऱ्या येतात त्या मिऱ्यासाठी फुगा चुन्या येते त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, जर तुमची साईज लहान असेल, अठ्ठावीस साईजपासून छत्तीसपर्यंत असेल तर इथे तुम्हाला पाव इंचावर खाली शिलाई मार्जिन जी आहे तिथून पाव इंचावर खाली असे घ्यायचं आहे आणि मुंड्याचा आकार द्यायचा आहे. साईज जर तुमची छत्तीसच्या वरी असेल तर तुम्हाला अर्धा इंच घ्यायचा आहे आणि असा आकार द्यायचा आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल आपल्या मुंड्याचा आकार पाव इंच किंवा अर्धा इंच खाली आलेला आहे. हा जर खाली घेतला नसता तर तुमच्या मुंड्यामध्ये काखेमध्ये ब्लाऊज टाईट झाला असता, कासल्यासारखे झाले असते आणि तुमच्या मुंड्यामध्ये चोळसुद्धा आला असता. कारण की इतका जो कपडा आहे, जो तुकड्यामध्ये तुम्हाला कपडा दिसत आहे तितका शिल्लक राहिला असता आणि तुमच्या मुंड्यामध्ये झोळ आला असता. आता पहा, सुरुवातीपासून गळ्याची रुंदी किती टाकायची ते मी सांगणार आहे आणि शोल्डर किती घ्यायचे ते सांगणार आहे. तर बघा, ज्यावेळेस तुमचा गळा मागचा पाच सहा सात इंच असतो त्यावेळेस तुम्ही सुरुवातीपासून साडेपाच इंचावर टाकता, पण तुम्हाला हे कळत नाही की शोल्डर किती घ्यावं आणि गळा किती घ्यावं. तर तुम्हाला काय करायचं आहे, साडेपाच जर आपण टाकले, समजा साडेपाच जर तुम्ही टाकले तर तुम्हाला अडीच इंचाचा गळा घ्यायचा आहे आणि तीन इंचाचे शोल्डर घ्यायचा आहे. गळा किती घ्यायचा आहे, दोन पॉईंट पाच इंच, अडीच इंचाचा गळा घ्यायचा आहे. राहिलेले शोल्डर राहील. आठ नऊ दहा गळ्यासाठी आपण सुरुवातीपासून शोल्डर घेत असतो पाच इंचावर, तेव्हा गळा घ्यायचा आहे दोन इंच किंवा सव्वा दोन इंचही तुम्ही घेऊ शकता. आणि अकरा बारा तेरासाठी जेव्हा आपण शोल्डर साडेचार इंचावर टाकत असतो तेव्हा तुम्हाला दोन इंचाचा गळा आणि अडीच इंचाचे शोल्डर घ्यायचे आहे किंवा पावणे दोन इंचाचा गळासुद्धा तुम्ही घेऊ शकता, खूपच जर तब्येत बारीक असेल तर. तर इथे पहा, तुम्हाला गळ्याचं सुद्धा माहिती मी दिलेली आहे.
तर इथे मागचा गळा आपला आठ नऊ दहा इंचामध्ये मोडतो, नऊ इंच आपला गळा आहे. तर इथे शोल्डर बरोबर मी सव्वा दोन इंच घेतलेले आहे, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुरुवातीपासून शोल्डर कितीवर टाकायचे आहे, गळा कितीवर टाकायचा आहे, मुंडा कितीचा घ्यायचा आहे, मुंडा खोली कितीची घ्यायची आहे, अशी संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आणि काल जो मी एक व्हिडिओ टाकलेला होता त्या व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे, त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभारी आहे. पण ज्यांनी कुणी हा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते.